जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते श्री विशाल गणेश मंदिरात गणेश स्थापना. आज सात सप्टेंबर रोजी सर्वत्र गणरायाची स्थापना मोठ्या उत्साही वातावरणात होत असून अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात गणेशाची स्थापना करण्यात आली. तर याप्रसंगी पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि सहपरिवार यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस दलातील पोलीस बांधव देखील मोठ्या संख्येत उपस्थित होते. तर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते या शुभप्रसंगी विद्यार्थ्यांना वह्यांचे देखील वाटप करण्यात आले. नगर शहरासह सर्वत्र गणेश उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी गणेशाचरणी प्रार्थना केली.
नमस्कार. आजपासून आपला पवित्र गणपती उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आता मी इथे विशाल गणपतीला आहे. आपल्या सर्वांना, सर्व अहमदनगरवासियांना, आपल्या सर्व लोकांना गणपती उत्सवाची खूप खूप शुभेच्छा. मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की सर्व आपले जो लोक आहेत त्यांना खूप सुख समृद्धी वा- मिळावी, त्यासाठी आम्ही सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता आपल्याला सांगू इच्छितो आवर्जून की आपले सर्व पोलीस प्रशासन हे आपले गणेश उत्सवासाठी सुसज्ज आहे. चांगली पद्धतीने सर्व आपले उत्सव साजरा करा. आम्ही नेहमी प्रत्येक मंडळाला आपले लोक भेट देणार आहे आणि तसेच आपले सर्व स्वयंसेवक इथे नेमणूक करावी. आम्ही अहोरात्र तुमच्यासोबत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.